मित्रांनो, केतनचा प्रवास अनुभवांचा या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आहे आता जोगेश्वरीमध्ये. जोगेश्वरीमध्ये म्हटलं आता एकच विषय आहे, जय जवान गोविंदा पथक, विश्वविक्रमवीर जय जवान गोविंदा पथक यांच्या इकडे मी आलो आहे. आणि आज मी त्यांच्या तिकडचं सगळं वातावरण बघणार आहे आणि एकंदरीत तिकडचा आज काय माहोल आहे या गोविंदाला, ह्या वर्षीच्या गोविंदाला घेऊन. तर आज आपल्याला प्रत्येकाशी भेटायचं आहे, प्रत्येकाशी मनोगत व्यक्त करायचे आहेत, तर त्यांच्यासाठी आपण चाललो आहे. तर आज जाऊया, बघूया आज तिकडे काय काय घडतं आहे, काय काय होणार आहे, कशा प्रॅक्टिस असतात आहे. तर जाऊया आपण, भेटूया. मित्रांनो, आपण इथे आलो आहे आणि इथे आपली एक वडापावची गाडी आहे आणि का आपण तिथे येऊन दरवर्षी टायमिंगला म्हणजे आपण जेव्हा येतो तेव्हा आपण वडापाव खात असतो आणि का इथून आपल्याला आता जायचं आहे आपल्या ठिकाणी. तो मित्रांनो, आपण आता वडापाव खाल्लाय. मावशी thank you, काका धन्यवाद तुमचं, कारण का मी इकडे आल्यावर तुमचा वडापाव खात असतो आणि खूप बरं वाटतं. आणि इथूनच आता मी जातो पुढे. मावशी, किती वर्षापासून करताय तुम्ही हा धंदा?
25 वर्ष झाली.
25 वर्ष झाली. आणि इकडचं वातावरण कसं वाटतंय?
छान आहे, छान आहे.
ओके मित्रांनो, आणि इकडे आपला बसतो शिवटेकडीचा राजा, म्हणजे पूर्ण मावशी पूर्ण शिवटेकडी म्हणजे भागातला जो आपला गणपती बाप्पा आहे तो इकडे बसतो. आणि इथून आपण आता जाऊया जय जवानच्या मैदानात. मित्रांनो, साईबाबाचं मंदिर आणि इथून आता आपण जाऊया आतमध्ये. आपण आता आतमध्ये जातोय. आणि इकडे एक पथक आहे मित्रांनो, रणझुंजार गोविंदा पथक, शिवटेकडी जोगेश्वरी पूर्व. आणि इथे प्रॅक्टिस होते. आणि आता आपण इथून आतमध्ये जाऊया. आपण आता चाललोय आतमध्ये, पण खूप बरं वाटतं इकडे आल्यावर. गोविंदाचं ते वातावरण आणि खूप अशा गोष्टी विश्वविक्रमवीर जय जवानकडे खूप आनंद वेगळाच असतो. चला जाऊया. फायनली आलो आहे मित्रांनो आपण जय जवान गोविंदा पथक यांच्या मैदानामध्ये. आदरणीय राजसाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर मुख्य प्रशिक्षक संदीप सर. आपलं मैदान जय जवानचं साऊंड सगळा लागलेला आहे सेटअप मंदिर. आणि आपले दादा गणेश दादा पुर्लेकर जय जवान पथकाचे जे टॉपर आहेत त्यांच्यामध्ये त्यांची बाजू खूप महत्त्वाची असते. दादा नमस्ते.
नमस्कार.
जय जवान म्हटलं ना तर एकच विषय असतो की प्रात्यक्षिक आणि त्या प्रात्यक्षिक थरार प्रात्यक्षिक आणि लोकांना पण आपण काहीतरी दिलंय याचा असणार एक समाधान. उगीच विश्वविक्रम ही पदवी कोणालाही नाही भेटत. काय बोलता त्याबद्दल?
काय बोलणार, विश्वविक्रम काय, <laughs> आपण मेहनत केली तर सगळं भेटतं.
नक्की नक्की, खूप बरं वाटतं. म्हणून आम्ही म्हणतात ना की म्हणजे आम्ही तुमच्याकडे येतो आपण, कारण का आम्ही म्हणण्यापेक्षा हे आपलंच आहे सगळं. खूप बरं वाटतं इथे येऊन. आता सध्या मला अजून एक गोष्ट सांगा की इथे म्हणजे मुलं लांबून पण येतात, काय एक विषय असतो त्यांचा की त्यांना लवकर पण जायचं असतं, पण आता 2-3 दिवस झाले, आता अंतिम टप्प्यामध्ये तो सराव आलाय, काय बोलताय?
अंतिम टप्प्यामध्ये आलाय सराव, त्यावर काय बोलायचं, प्रॅक्टिस तर करायचीच असते.
ओके, चालेल, बघूया आता आतमध्ये पण मंदिरात जाऊया आपण. चला, thank you. मावशी आहेत. इथे जेव्हा प्रॅक्टिस चालू होते तेव्हा हे अक्षरशः घर भरून जातं. इकडच्या सगळ्या बॅगा सगळ्या असतात मुलांच्या, आणि मावशी त्यांचं घर ते अक्षरशः जय जवानला त्यांनी दिलेलं असतं. मावशी, काय एक वाटतं मनाला की त्या टायमिंगला आपण म्हणतो ना की खरं आम्हाला खूप अभिमान आहे या गोष्टीचा, काय बोलता?
मी
शब्द नाही, शब्द नाही.
राहुलची आई आहे.
राहुलचे आहेत तुम्ही. ओके. काय म्हणता एकंदरीत इकडच्या वातावरणाबद्दल? बरं वाटतं. चालेल चालेल, बोलूया मावशी आपण. Thank you.
आम्हालाही सोडवत नाही जय जवान, कारण आम्ही भाड्याने राहतो.
हो ना, हो. कसं आहे माहिती आहे काय, हे प्रेम आहे हो, म्हणून आपण या प्रेमापोटी येतो. आणि खरं एक म्हणतात ना की जरी आपलं घर असलं तरी पण ही आपली मुलंच आहेत. खूप बरं वाटलं, धन्यवाद. कारण का हे सगळे तुम्ही पडद्यामागचे कलाकार आहेत हे सगळे तुम्ही. चालेल मावशी, thank you. मित्रांनो, आपण आलेलो आहे या मंदिरामध्ये, श्री हनुमंतरायाच्या मंदिरामध्ये, आणि आपण बघतोय ग्रो गोविंदाच्या या ट्रॉफीज. आणि का श्री हनुमंतरायांची मूर्ती. आणि का ग्रो गोविंदाची ट्रॉफी. आणि ह्या जय जवानच्या टी शर्ट्स. नो, हा तो वर्ल्ड रेकॉर्ड, 9 थरांचा विश्वविक्रम.
आणि आपण बघतो बाकीच्या पण ट्रॉफीज. मित्रांनो, आपण आता आपल्या आतमध्ये जिमच्या इथे जाऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, जिमच्या वेळेला जिम असते, पण आता तुम्ही कामावरून आलात का कसं काय?
नाही, जॉबवर ना.
जॉबवरून आलात तुम्ही आणि का ह्याच्याशिवाय पर्याय नाही?
नाही, फिटनेससाठी फिटनेस पाहिजे.
आणि येस, सध्यांतरी. आणि मला एक सांगा, आता हां दादा, मला एक गोष्ट सांगा, ही फक्त आपल्या जय जवानसाठी जिम आहे का भागातल्या सगळ्या मुलां?
तर अजूनपर्यंत कोण आले नाही. नाही, सगळ्यांसाठी जिम आहे.
ओके
जय जवानसाठी ना, सगळ्यांसाठी जिम आहे ती.
ओके, चला आपण आतमध्ये बघतोय आपण जय जवानची जिम.
मित्रांनो,
आता हळूहळू थोड्या वेळात प्रत्येक आपले गोविंदा, आपले बाळमित्र सगळे येतील आणि का प्रत्येकांचा फिटनेस, कारण का ह्या सगळ्या गोष्टीशिवाय पर्याय नाही. सांगा आता मुलं एक्झॅक्ट म्हणजे यायचा त्यांचा टायमिंग काय असतो?
सरांनी टायमिंग दिला 9, 9:30चा.
9चा म्हणजे जास्त.
पण आता लाचे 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 आता थोडे थोडे दिवस राहिले आहेत ना, त्यामुळे थोडं.
हां, आता सराव अंतिम टप्प्यात आहे, पण जी लांब राहणारी मुलं आहेत त्यांच्यासाठी काय विशेष व्यवस्था असते?
हां, हो. त्यांच्यासाठी मंडळाने चांगली सोय केलेली आहे.
ओके, आणि कुठून येतात एक्झॅक्ट जास्त करून?
हे जास्त करून ते विरारवरची पोरं भरपूर.
विरारची.
विरार, मग ती लाचची ट्रेन पकडून.
विरार सेंट्रल बोला, harbour.
हां, सगळे दोन्ही दोन्ही लाईन.
Okay okay
कळव्या आपला कुर्ल्यावरची आहे, पनवेलची आहे, Badlapur आहे, उल्हासनगर आहे, विरार, नालासोपारा, नायगाव, भाईंदर, दहिसर, सगळे लाचची ट्रेन पकडून मग ते लोक निघून जातात.
okay okay okay.
मग त्यासाठी लाचचे आता आपले 10-15 दिवस असतात, तेव्हा त्यांना भोजनाची सोय केलेली असते.
Yes yes.
मग ते ती जे विरारची लांबची पोरं आहेत ना, मग ते आपले पॅकेट घेतात आणि मग ट्रेनमध्ये बसून ते जेवतात आणि घरी जातात.
आणि बसत काय एक विशेष समाधान वाटतं की खरोखर म्हणजे आपल्या या जय जवानचा हे गोविंदा ह्याचा आज मोठा वटवृक्ष झालाय. काय बोलता त्या गोष्टीवर?
भरपूर वर्ष आम्हाला तर 25 वर्ष आहे, 25-26 वर्ष.
खरोखर, कारण का एक खेळ भावना असते दादा की खूप आपण ह्या खेळाच्या माध्यमातून माणसं जोडली आहे, पण स्पर्धेच्या युगामध्ये आपण बघितलं तर खूप आव्हानं पण आली आहे आणि त्याच्यामध्ये खूप संयम ठेवावा लागतो आपल्याला.
संयम तर आहे, ते सरांनी सांगितलं आहे, तसा संयम आम्ही पाळतो आहे.
दादा, अजून एक तुमची मी तुम्हाला ऑब्झर्व केलंय, जय जवानमध्ये जो एक आवाज असतो, बोल बजरंग बली की जय, हे जय जवानमधूनच ते आलंय आणि आज त्याचं अनुकरण सगळे महाराष्ट्रातले गोविंदा करतात. म्हणजे श्वास रोखून ठेवणं, धरणं, त्या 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 ज्या तो गजर असतो त्या गजरामध्ये एक अशी पावर असते आणि त्याच्यामध्ये सर्व धर्म समभाव ह्या सगळ्या गोष्टीचा विषय असतो.
हो, भरपूर पॉवर भरपूर असते त्याच्यामध्ये. बरोबर.
त्याच्याबद्दल सांगा ना. आणि मी दादा, मी ऐकलंय की या गोष्टीची सुरुवात करणारे तुम्ही.
त्याचा सरांनी सांगितले आवाज द्यायचा, त्या त्या हिशोबाने मी ते देवाचं नाव स्मरण करतो आणि ते नाव घेतो. मग त्यानंतर बाकीचे 4-5 जण मेमलेले आहेत, ते लोक आवाज देतात. मग त्याच्यानंतर तो स्टॉप झाला की मग ते जोपर्यंत थर उतरत नाही तोपर्यंत तो आवाज माझा चालू असतो.
Yes yes yes. आता तुम्ही फॅमिलीला वेळ कधी देता ह्या आत्ताच्या ह्या?
आताच्या सीझनमध्ये फॅमिलीला आहे ना, मी 2-3 महिने, 3 महिने तरी तो प्रॅक्टिस सराव चालू होतो ना, तर फॅमिलीला रात्री संध्याकाळचा वेळ नसतो.
अच्छा, वेळ नसतो, सगळं काही पथकासाठी आहे.
जी का जॉबवर नाही येणार, मग प्रॅक्टिस, जिम हे चालूच असतं. मग कधी संडेला कधी टाईम भेटला तर मग जातो, फ्री असेल तेव्हा.
ओके
आता हंडी झाल्याच्यानंतर मग फॅमिलीला टाईम.
ओके, चला दादा बोलूया आपण. आता इथे एक मुलं भांडी घासतात आहे.
बघा, हे आमच्या काका यांचा पहिला काय व्हिडिओ.
हा, ओके.
हो, जेवण बनवलं.
तर काका नमस्कार, दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण आता मुलं जी लांबून येतात तर त्यांच्यासाठी तुम्ही जेवणाचं सगळं, कारण का काही गोष्टी आपल्याला अशा आहेत की मुलं आपल्याकडे आशेने म्हणतात, एक नाव आहे म्हणून येतात, तर आपला पण एक रिस्पेक्ट असतो.
हो. अल्पकुमारचं आपण बनवतो. हो. हो.
काय बोलता त्याबद्दल?
नाही, आमचं कसं होतं की फार वेळामध्ये प्रॅक्टिस आपली लेटपर्यंत चालते आणि आपल्याकडे उल्हासनगर, पालघरवरून मुलं येतात सरावासाठी. तर कुठे परत रात्री 12:30 1 वाजता प्रॅक्टिस चालू असताना परत त्यांचे कुठे गैरसोय होता कामा नये.
ओके,
परत सकाळी उठून मुलं परत कामाला जात असतात.
बरोबर
त्यामुळे मग आम्ही शेवटचे 20-25 दिवस आपण जेवणाचं हे करतो की जेणेकरून त्यांना एक पोटभर वेळेवर जेवण मिळेल आणि जाताना त्यांना त्रास होणार नाही, या गोष्टी आपण काळजी घेतो.
बरोबर बरोबर बरोबर. हे आता हे जे वातावरण आपण बघतोय हे नाही म्हणता म्हणता तरी महिनाभर तरी असेल है ना काका, मुलं लांबून येतात.
हो. हो, आधी महिनाभर आपण आधी चालू करतो. कारण कसं की एक महिना आधी आपण सर्व मोठ्या खेळायला चालू करतो, बेस वगैरे सर्व. त्यामुळे आपण मग एक प्रॅक्टिस आपली 12:30 1पर्यंत चालते.
ठीक.
मग त्यांना शेवटची ट्रेन भेटलं तर आम्ही मग त्यांना पार्सल वगैरे पिशवीत भरणं, सर्व हे करून तयार करून ठेवली की मग ते लोक आल्यानंतर लगेच सराव करून लगेच निघून जातात.
काका आपला परिचय द्या.
सुभाष मारुती खेतले, मंडळाचे मंडळाचे
बरोबर, सर्व पाय काढून
हा, उपाध्यक्ष आहेत.
उपाध्यक्ष. हां.
खूप माणसं जोडली आहेत जय जवाननी. काय एकंदरीत बोलताय?
म्हणजे संदीप ढवळे सरांनी भरपूरच मेहनत यासाठी करून एकोपा चांगला टिकवून ठेवलेला आहे.
ओके ओके. दादा नमस्कार, कसे आहेत? येस.
ठीक आहे.
काय एकंदरीत बोलतायत, कारण का आपण बघतोय आता सराव अंतिम टप्प्यात आलाय, जबाबदारी पण आता वाढते जसे जसे दिवस आता जवळ येतात, 2-3 दिवस राहिलेत.
हो.
काय या क्षणाला काय बोलू शकता?
काय बोलणार, आता चालली आहे जोरदार प्रॅक्टिस चालली आहे. एक ध्येय लक्षात ठेवलेलं आहे मुलांनी, त्याप्रमाणे sir practice घेत आहेत.
Yes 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 yes.
पाहूया आता किती जोर लागतो आणि काय.
नुकतंच एक आपण बघतोय खूप कानावर ऐकायला येतं, जे व्हायला नाही पाहिजे ते घडतं, खूप जबाबदारीने पण राहावं लागतं, त्याबद्दल काय बोलता?
लावा. हो, आपल्याला सुरक्षितता ही महत्त्वाची आहे आणि अशा आमच्यासारखे मोठे म्हणजे मोठे गोविंदा पथक आहेत, त्यासाठी पहिली सुरक्षता जपलेली असते. त्यासाठी आमचा बघितला क्राऊड किती असतो, की जास्तीत जास्त सुरक्षित गोविंदा कसा होईल या जास्तीकडे आम्ही भर दिलेला असतो.
येस, बरोबर.
त्यामुळे अपघात होणं जरा टाळतोच आम्ही.
Yes yes yes.
अशा गोष्टी असतात. तर त्या प्रत्येक लहान मोठ्या गोविंदाने ते केलं पाहिजे, जेणेकरून अपघात टाळतील. कारण काही क्षुल्लक गोविंदा पथकामुळे नामवंत गोविंदा पथक आहेत त्यांचं नाव खराब होतं, त्यांची मेहनत वाया जाते.
त्यांना खराब होतं. बरोबर.
एखादा खेळ म्हटलं तर त्यात दुखापत आलीच. आणि आमचे संदीप सर यांची तुम्ही स्वतः पण त्यांचं प्रशिक्षण पाहिलं, त्यांच्या आजच्या घडीला त्यांच्यासारखे असे कोच मिळणे म्हणजे आमचं भाग्यच असं आहे.
बरोबर. Yes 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 yes. नक्की नक्की.
सगळे खेळाडू त्यांचे मान करतात. सुंदर, अप्रतिम आहे.
पण एक आहे, संदीप सरांनी आहे ना शून्यातून विश्व निर्माण केलंय.
बरोबर आहे.
आज म्हणतात ना की म्हणजे ती व्यक्ती कधी आमच्या मंडळामध्ये येत आहे, जय जवानची लोक आमच्याकडे कधी येतील, असं प्रत्येका पथकाचं म्हणणं असतं.
हां, शून्यापासून निर्मिती केली आहे, एकदम वाक्य सही आहे. किती मुलं होती, काय होतं, हे सगळं आम्ही बघितलेलं आहे. आम्ही पण खेळाडू होतो लहान, म्हणजे बघितलेलं आहे किती तिरस्कार होता, काय होता लोकांचा.
खरं खरं.
पण सरांनी चांगली मेहनत करून हे असे आमचे सगळेच खेळाडू होते, त्या लोकांनी जोर पण आता हा नावारूपाला गोविंदा आलेला आहे.
100%. खरं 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 खरं. चालेल दादा, बोलूया आपण आणि बघूया. मित्रांनो, आता मुलं यायला लागली आहेत. कोण कामाधंद्यावरून येत आहे, तर कोण आपलं सगळं म्हणतात ना, कोण वेगवेगळ्या व्यवसायामध्ये आहेत सगळी मुलं. तर आपण आता बघूया, प्रत्येकजण आता येतच आहे. काय काही मंडळी जे आहेत आपले जस्ट त्यांचे जिम झालेले आहेत, तर ते आता आलेत आणि बाकीचे सगळे आहेत आपले मित्रमंडळी येतात आहे. आणि बाहेर पाऊस पडतोय, त्यामुळे एक आपल्याला आता इथे आपण जरा थोडं थांबतोय आणि आता थोड्या वेळातच संदीप सर येतील, आपण त्यांच्याशी बोलू. तू राहायला कुठे आहे?
मी राहायला उल्हासनगरला, उल्हासनगरच्या.
उल्हासनगरला. आणि किती वर्षापासून तू आहेस?
हे माझं दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष. जय जवानचा अनुभव कसा आहे तुझ्यासाठी?
अनुभव, जय जवान एक परिवार आहे.
बरोबर.
तो परिवारमध्ये सहभागी होऊन सगळं एकत्र होऊन होतं.
खरं खरं.
संदीप सर आमच्याकडे देण्यासाठी किती काय केलं सांग चांगलं सर.
मला अजून एक गोष्ट सांग, जेव्हा तू उल्हासनगरहून आता तू जॉबला कुठे आहेस?
मी जॉबला LNT पवईला आहे.
LNT पवईला आहे.
पवईला या.
ओके, म्हणून तू जाते जा.
नाही नाही, संध्याकाळी जाताना घरी जाणार 1:45 वाजतील आणि सकाळी 6:45 वाजता परत घर सोडणार.
ओके. घरी जायला किती वाजतात आणि सकाळी उठतो किती वाजता?
2 ते 2:30 वाजता, 5:30 ते 5:45.
हा जो एक गोविंदासाठी एक हट्ट आहे तुझ्या आयुष्यातला.
माझं स्वप्न होतं की जय जवानमध्ये आम्हाला खेळायचं आहे आणि संदीप सरांच्या सोबत खेळायचं आणि जय जवान हे परिवार आणि एकी आहे सर आमच्याकडे.
खरं खरं. आणि हे प्रेम आहे म्हणून त्या प्रेमापोटी तुम्ही लोक सगळे येता, खूप बरं वाटतं.
Thank you sir.
Thank you दादा, धन्यवाद. विश्वजित दादा नमस्कार. आज तुम्ही जय जवानला भेट द्यायला आलात, तुमचे सगळे मित्रमंडळी आहेत. आणि दादा मला एक गोष्ट सांगा, विश्वविक्रमवीर जय जवानला आपण भेटायला आलोय आणि एक स्पोर्टमॅनशिप असते, एक खेळ भावना असते, ती खेळ भावना तुम्ही जपताय आणि आज सगळ्यांना चेअरअप करताय.
नक्कीच, कारण अशामुळे पण आपल्याला एक मोठा उत्साह मिळतो, जेणेकरून आता भरपूर इथं म्हणजे सगळी पब्लिक जमली आहे आणि चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय. आणि का आपण बघतो कुठलाही खेळ असू दे, रिस्क पण आहे आणि त्याच्यामध्ये म्हणतात ना शेवटी परफेक्शन पण आहे. आणि परफेक्शनचं उदाहरण म्हणजे आपलं जय जवान. त्याबद्दल काय बोलताय?
नक्कीच विश्वविक्रमाच्या दिशेने ते वाटचाल करत आहेत, त्यांना शुभेच्छा पण आहेत माझ्याकडून. आणि परफेक्शन परफेक्टच पाहिजे तरच तुमची कामं व्यवस्थित होतील. आणि कुठल्याही खेळामध्ये किंवा कुठल्याही याच्यामध्ये तुम्ही परफेक्ट असाल तरच तुम्ही परफेक्ट व्हाल.
बरोबर. कसं वाटतं इथे सगळ्यांचा उत्साह बघून तुम्हाला?
आम्ही तर पहिल्यांदा व्हिजिट करतोय, पण असं वाटतं आम्ही पण त्याच्यामध्ये सामील व्हावा आणि आम्ही पण चांगला त्यांना सपोर्ट करावा.
येस येस, thank you दादा. आता प्रत्येकजण तयार होतोय प्रॅक्टिसला. तर प्रत्येकाचे आता प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने पॅकिंग्स बोला किंवा काही हे बोला, सगळ्या पद्धतीने ते परिपूर्ण आता होतात आहे. आणि आता त्याच हिशोबाने आता प्रत्येकजण ग्राउंडवर जाणार आहेत. ओके, एक निकॅप बघितला आपण दादांचा. दादा, हा याची कॉस्ट काय असेल तरी पण साधारणतः? 4000. जरा याचं सांग ना, म्हणजे वैशिष्ट्य काय याचं?
वैशिष्ट्य मला पण नाही माहिती, पण मी
पण हे काय, हे एक्झॅक्ट काय आहे? आतमध्ये जेलीसारखं आहे हे काय?
काय मला पण आयडिया नाही, फक्त आतमध्ये मला माहिती नाही. नाही आहे.
साधारणतः कॉस्ट किती आहे याची?
4000.
4000 रुपये. काहीतरी रिझल्ट आला असेल म्हणून यूज करताय तुम्ही. Okay, thank you. बघतोय जे सगळे मित्रमंडळी आलेत त्यांच्यासाठी वरती जेवणाची व्यवस्था केलेली असते.
सुभाष केतले.
सो फायनली मित्रांनो प्रॅक्टिस संपली आहे आणि आता सगळी मुलं जेवायला बसली आहेत आणि बहुतांशी मुलं ही लांबून येतात. विरार बोला किंवा सेंट्रल वेस्टर्न या सगळ्या साईडवरून येतात आणि त्याच्यासाठी पथकाने व्यवस्था केली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलं ज्या हिशोबाने प्रॅक्टिसला येतात ना, तेवढी त्यांची खातिरदारी पण केली जाते. खातिरदारी म्हणजे फक्त जेवण तर नाही, छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे त्याच्यामध्ये त्यांच्या सगळ्या गोष्टी म्हणजे किटपासून त्या सगळ्या गोष्टी त्यांच्यासाठी उपलब्ध असतात. आणि जय जवान हे प्रत्येका गोविंदाची पुरेपूर काळजी घेतं. हे ना कुठे? इकडेच. दादा कुठून आलात तुम्ही? कुठून आलात एक्झॅक्ट?
मी राहायला कांदिवली चारकोपला, मुंबईमधून.
ओके. कुठे जॉबला कुठे तुम्ही?
मी माझा स्वतःचा व्यवसाय आहे. मी रिक्षा चालवतो, ऑटो ड्रायव्हर आहे मी.
अच्छा, ओके. जय जवानशी तुम्ही जोडला आहेत, किती वर्षापासून आहेत?
जय जवानशी मी 2005 पासून जोडलेलो आहे.
2005 पासून.
हो.
म्हणजे हा एक तुमचा परिवार आहे.
हो, म्हणजे आमची सगळेच जण, आम्ही जेवढे भावंड आहेत ना ते भले रक्ताने नाही पण नात्याने
खरं खरं.
साईराम.
तर आपल्याला पण जेवण आलेलं आहे मित्रांनो. आणि
सुरुवात करूया भाऊ. साईराम.
thank you, thank you. मित्रांनो आजचा दिवस इथेच संपलाय. अर्थात आज प्रॅक्टिस झाली आणि आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांशी पण बोललो. पण सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला आजच्या दिवसात अविनाश दादा जाधव यांची आपल्याबरोबर म्हणजे आपली भेट झाली त्यांच्याबरोबर आणि आपण त्यांना काही प्रश्न विचारलेत आणि खूप त्यांनी मनमोकळेपणाने आपल्याशी संवाद साधला. आणि आजचं बघायला गेलं तर वातावरण खूप मस्त होतं. म्हणजे जय जवान पथक बघायला गेलं तर आहे ना, फक्त पथक नसून हा एक म्हणजे ह्यांचं एक एवढं बॉन्डिंग आहे. म्हणजे कोण 2000मध्ये जॉईन झाले, कोण 2001मध्ये, 2005मध्ये, तर असं करता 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 म्हणजे 20-25 वर्ष अशी त्यांची निघून गेली आहेत. तर आता एक त्यांचे एवढे असे घराव्याचे संबंध, कारण का मी दुपारपासून आल्यापासून ते मी इथे कंटिन्यू शूट करतो आहे. मला एवढं, मला 2 मिनटं असं वाटलं पण नाही की खरोखर म्हणजे आपण कोणा दुसऱ्यांशी बोलतो काय. खरोखर मित्रांनो, तुम्ही अनुभवा ह्या गोष्टी. तुम्ही जय जवानच्या ह्या मैदानामध्ये या, तुम्ही अनुभवा. इकडचा प्रत्येक गोविंदा बालगोपाळ हा खूप खूप आत्मीयतेने आणि आपल्या पथकाबद्दल एवढी त्याची म्हणजे म्हणतात ना आस्था आहे की खरोखर खूप आस्था आहे. तर मी आता इथे माझा ब्लॉग संपवतो, पण जाता जाता तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही मला ह्या व्हिडिओच्या कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि अशाच प्रतिक्रिया पण तुम्ही देत राहा. आणि त्याचबरोबर आपला गोविंदा अजून साता समुद्रापार तर गेला आहे, अजून उंच आकाशाला गवसणी घालेल अशी आपण ह्या श्रीकृष्ण भगवंताकडे प्रार्थना करूया. धन्यवाद.